नमस्कार, आज आपण पाहूया सर्वांना माहीत असायलाच हव्यात ह्या घरगुती उपयोगी tips किंवा उपाय म्हणा. 1. अपचन झाल्यास थोडीशी बडीशेप किंवा जिरे, ताजे आले आणि कढीपत्ता गरम पाण्यात घाला. थोडा वेळ पाणी तसेच ठेवा. नंतर या पाण्यात अजून 1 कप पाणी घालून गाळून घ्या आणि ते पाणी प्या. 2. डाळिंबाच्या दाण्यावर मिरपूड आणि मीठ टाकून खाल्ल्याने गॅसमुळे होणारी पोटदुखी थांबते. 3. घसा बसल्यास मिठाच्या कोमट पाण्याने गुळण्या करणे हा उत्तम उपाय आहे. 4. सर्दीमुळे रात्री नाक चोंदल्यास नाकाच्या बाहेरील बाजूने राईचे तेल चोळल्याने श्वास घेण्यास सुलभ होते. 5. घशात खवखवत असल्यास किंवा खोकल्याची उबळ येत असल्यास 1 किंवा 2 काळी मिरी तोंडात ठेवावी. 6. कावीळ झालेल्या व्यक्तीला सारखं झोपावंसं वाटतं. चेहरा आणि संपूर्ण शरीर निस्तेज होते. भूक मंदावते, अन्न पाण्यावरची इच्छा नाहीशी होते. सतत ताप येणे, डोकेदुखी, अंगदुखी, भूक नसणे, मळमळणे ही अगदी प्राथमिक लक्षणे आहेत. पोटाच्या वरच्या उजव्या बाजूला वारंवार दुखणे. रक्त तपासणीत कावीळ आहे की नाही समजते, परंतु कावीळ झाली आहे की नाही याचं निदान घरगुती पद्धतीनेही करता येते. छोट्या बाटलीत लघवी घेऊन त्या लघवीत कापूर बुडवल्यास कापराला पिवळसर रंग चढल्यास त्वरित डॉक्टरांना दाखवून योग्य त्या तपासण्या करून घ्याव्यात. 7. कफ खोकला झाला असेल तर 1 चमचा मधात लसणीच्या रसाचे काही थेंब मिसळून घेतल्यास फायदा होतो. 8. उच्च रक्तदाबात चक्कर येतात, डोकं घरघर फिरायला लागते, कुठल्याही कामात मन लागत नाही, त्याच्यात शारीरिक श्रम करण्याची क्षमता नसल्यासारखे होते, रोग्याला झोप येत नाही. घरगुती उपाय म्हणजे 5 तुळशीची पाने आणि 2 कडुलिंबाच्या पानांना वाटून 20 ग्रॅम पाण्यात घालून उपाशीपोटी हे पाणी प्यावे. असे नियमित केल्यास फायदा होतो. 9. बर्गर, चिप्स, पिझ्झा, चिवडा इत्यादी पदार्थ चरबीयुक्त असतात, जे तुमच्या हृदयास धोकादायक असतात. पण जर कधी ते खाल्ले तर भरपूर पाणी पिऊन अतिरिक्त क्षार बाजूला सारा किंवा जेव्हा तुम्ही फास्टफूड घ्याल यानंतर लगेच 2 ग्लास पाणी प्या. 11. सामान्य सर्दीसाठी 1 चमचा आल्याचा रस आणि 1 चमचा मध दोन्ही मिसळून घेतल्यास फायदा होतो किंवा आल्याचा चहा घेतला तरी चालतो. 11. तोंड येणे, तोंडात व्रण उठणे असे झाल्यास पेपरमिंटचे तेल म्हणजेच पुदिन्याचे तेल त्या जागी लावावे किंवा थोडेसे खोबरेल तेल त्या व्रणांना हलक्या हाताने लावावे किंवा किसलेले ओले खोबरे चावून चावून खाल्ल्याने फरक पडतो किंवा विड्यासाठी वापरला जाणारा सुका कातही जंतुमुक्त ठेवण्यास मदत करतो किंवा चिमूटभर खाण्याचा सोडा त्यावर लावावा व येणारी लाळ थुंकून टाकावी. 12. कोमट पाण्यामध्ये मध किंवा हळद आणि मीठ यांच्या गुळण्या केल्याने मुखदुर्गंधी नाहीशी होते. 13. दात दुखत असेल आणि दातांना कीड लागली असेल तर टूथपिकने किडलेला भाग स्वच्छ करावा आणि तिथे लवंगाच्या तेलाचा बोळा भरून ठेवावा किंवा 1 चमचा मीठ पाव लिटर पाण्यात घालून त्या द्रावणाने गुळण्या करून तोंड स्वच्छ करावे.
14. लचक भरलेल्या ठिकाणी सूज आली असेल तर ती कमी होण्यासाठी लचक भरलेला सांधा थंड पाण्यात बुडवून ठेवावा किंवा बर्फाच्या पाण्यात फडके बुडवून त्याभोवती गुंडाळावे किंवा बर्फ लावावा. लचक भरलेला सांधा शरीराच्या पातळीपेक्षा उंचावर ठेवावा. लचक भरलेल्या भागास संपूर्ण विश्रांती द्यावी आणि कोणत्याही शारीरिक हालचालींपासून दूर ठेवावे. 15. उचकी लागली असेल तर मोठ्यांच्या बाबतीत शक्य असेल तर थोडा वेळ श्वास रोखून ठेवायला सांगावा किंवा पडजिभेवर जोर येईपर्यंत जीभ बाहेर काढून ठेवण्यास सांगावे किंवा खडीसाखर चोखायला द्यावी. 16. मुंग्या किंवा डास चावल्यास साबणाच्या पाण्याने तो भाग स्वच्छ धुवावा किंवा खाण्याचा सोडा आणि पाण्याचा लेप करून त्या ठिकाणी लावावा किंवा पांढरे व्हिनेगर लावल्याने अनेकदा उपयोग होतो. 17. घोरण्याच्या समस्येने पीडित लोकांना जिभेच्या पुढच्या टोकाला टाळूच्या दिशेने दाबावे, त्यानंतर जिभेला पुन्हा खेचून घ्यावं. आता जिभेच्या पुढच्या भागास दातांना स्पर्श करत जिभेच्या मागील भागास टाळूच्या दिशेने दाबावे आणि ए उच्चार करत टाळूला वर उचलावे. 18. सकाळी झोपेतून उठल्यावर थकवा जाणवत असेल आणि कोणतेही काम करण्याची इच्छा होत नसेल तर कोमट पाण्यात थोडेसे मीठ टाकून आंघोळ केल्याने रक्तपुरवठा सुधारतो आणि शरीराला आराम मिळतो. असे केल्याने ताजेतवाने वाटते. 19. अनेकांना निद्रानाशाची समस्या भेडसावते. काहींना तर औषधाची सवय लागू शकते. हे टाळण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे झोपण्याआधी दूध किंवा पाण्यासोबत चिमूटभर जायफळाची पावडर घेतल्यास चांगला परिणाम दिसतो आणि छान झोप लागते. 20. पोटात कृमी म्हणजे जंत झाल्यास लसणाच्या 2 पाकळ्या सोलून काही दिवस अख्ख्या सकाळी गिळून खाव्यात. 21. जी माणसे भराभर खातात किंवा अन्न तोंडात असताना बोलतात त्यांना ठसका लागायची शक्यता असू शकते. त्यापेक्षा हळू आणि व्यवस्थित चावून चावून जेवणाऱ्यांमध्ये आणि अन्न तोंडात असताना कमी बोलणाऱ्यांमध्ये ठसका लागण्याची शक्यता कमी असते. 22. डोळ्याला रांजणवाडी झाल्यास व चेहऱ्यावर मुरूम उठल्यास गरम पाण्यात फक्त चहा पावडर टाकून ती उकळून चहा गाळून घेऊन गरम म्हणजे डोळ्यांना सोसवेल असा चोथा फडक्यात घेऊन गरम गरम शेकावे. 23. ओवा किडनी स्टोनसारख्या आजारात टॉनिक म्हणून काम करू शकतो. त्यामुळे आहारात मसाल्याच्या रूपात ओव्याचा समावेश असावा असा डॉक्टरही सल्ला देत असतात, कारण लघवीला चालना देण्यात ओवा मदतकारी ठरतो. 24. एखाद्या व्यक्तीला फिट, आकडी आली असता इतरांनी काय करावे? गडबडून जाण्यापेक्षा धीराने घ्या. पेशंटच्या मानेखाली उशी किंवा हात ठेवा आणि त्याला कुशीवर वळवा. त्याचा चष्मा काढून ठेवा आणि कपडे थोडे सैल करा. दारे खिडक्या उघडून पेशंटला मोकळी हवा मिळू द्या. पेशंटच्या तोंडातून गळणारी लाळ टिपून घ्या.
अशावेळी काय करू नये? तर पेशंटच्या अवतीभोवती गर्दी करू नका. पेशंटला पाणी पाजू नका. पाणी श्वासनलिकेत जाऊन पेशंट गुदमरू शकतो. कांदा, चप्पल नाकाला लावू नये, तो पूर्णपणे गैरसमज आहे. फिटमुळे होणारी त्याच्या हातापायाची थरथर जबरदस्तीने थांबवू नका. थोड्या वेळाने फिट थांबेल. एपिलेप्सी ही व्याधी असलेल्या व्यक्तीला फिट आल्यावर दरवेळी डॉक्टरकडे घेऊन जाण्याची गरज नसते, परंतु 5 मिनिटाच्या आत न थांबल्यास डॉक्टरांशी संपर्क साधावा. 25. निरोगी लिव्हरसाठी घरगुती गुणकारी उपाय म्हणजे जेवणात नियमित हळदीचा वापर करावा. रात्रीच्या वेळी झोपताना चिमूटभर हळद दुधामध्ये टाकून दूध प्यावे. त्यामुळे तुमचे लिव्हर चांगले राहते व तुम्हाला कफ, खोकला या रोगांपासून मुक्तता मिळते. वरील घरगुती उपयोगी tips व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.